म्यानमारमध्ये रविवारी मध्यरात्री सुमारे 2 ते 4च्या दरम्यान फ्रेंच आणि इस्रायली बनावटीचे 150 पेक्षा जास्त ड्रोन्स वापरून आमच्या कॅम्प्सवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये आमचे 3 टॉप कमांडर मारले गेले, तर जवळपास 19 जण जखमी झाले. हा दावा केलाय United Liberation Front of Assam Independent ULFA I या संघटनेनं. आसामी भाषेत एक पत्रक या संघटनेकडून जारी करण्यात आलंय. मुख्य म्हणजे हा हल्ला भारतीय लष्करानं केल्याचा दावा ULFA-I या संघटनेकडून करण्यात आलाय. आता भारतानं आपल्या पश्चिमेकडे असलेला शत्रू राष्ट्र पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करणं ही गोष्ट समजू शकतो, पण पूर्वेकडे असलेला आणि भारताशी मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या म्यानमारवर भारतानं सर्जिकल स्ट्राईक करणं या बातमीनं खळबळ उडाली. पण यावर म्यानमारमध्ये असा कोणताही हल्ला केला नसल्याचं भारतीय लष्कराकडून स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे ULFA-Iच्या कॅम्प्सवर खरंच हल्ला झाला का? हल्ला झाला असेल तर तो कोणी केला याची चर्चा सुरू झाली. पण म्यानमारमधली ही ULFA-I संघटना नक्की आहे काय? भारतानं म्यानमारमधल्या त्यांच्या कॅम्प्सवर हल्ला केल्याचा दावा या संघटनेनं का केलाय आणि या दाव्याबाबत भारतानं काय सांगितलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. ULFA-I या म्यानमारमधल्या संघटनेच्या स्टेटमेंटनुसार भारतीय सैन्य दलाकडून म्यानमार बॉर्डरजवळ नागालँडच्या लोंगवा गावापासून ते अरुणाचल प्रदेशच्या पानसोंग पास पर्यंतच्या बॉर्डरजवळ हल्ले करण्यात आले. रविवारी मध्यरात्री साधारण 2 ते 4च्या दरम्यान 150 पेक्षा जास्त ड्रोन्सच्या माध्यमातून हे हल्ले झाले. या हल्ल्यात वापरण्यात आलेले ड्रोन्स हे फ्रान्स आणि इस्रायली बनावटीचे होते. हा हल्ला इतका भीषण होता की यात ULFA-Iच्या टॉप 3 कमांडर्सचा मृत्यू झालाय. ULFA-Iच्या म्हणण्यानुसार 2 तासामध्ये त्यांच्या कॅम्प्सवर एकूण 3 ड्रोन्स हल्ले करण्यात आले. पहिल्या हल्ल्यात उल्फाचा लेफ्टनंट जनरल नयन मेधी उर्फ नयन असोमचा मृत्यू झाला. त्यानंतर जेव्हा नयन मेधीवर अंत्यसंस्कार सुरू होते त्यावेळी आणखीन एक ड्रोन हल्ला करण्यात आला. नयनच्या अंत्यसंस्कारावेळी झालेल्या या दुसऱ्या हल्ल्यात उल्फाचा ब्रिगेडियर गणेश असोम आणि कर्नल प्रदीप असोम या दोघांचा मृत्यू झाला, तर इतर 19 जण या हल्ल्यात जखमी झाले. ULFA-Iनं केलेल्या या दाव्यानंतर भारतानं म्यानमारवर सर्जिकल स्ट्राईक केला का याची जोरदार चर्चा सुरू झाली. याआधी 2019 मध्ये भारतीय लष्करानं म्यानमारमध्ये क्रॉस बॉर्डर ऑपरेशन राबवलं होतं. या हल्ल्याला ऑपरेशन सनराईज हे नाव देण्यात आलं होतं. यावेळी भारतीय सैन्याकडून ULFA I, Naga militant outfit NSCN आणि नॉर्थ ईस्टमधल्या इतर बंडखोर गटांच्या विरोधात हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. पण सध्या मात्र म्यानमारमध्ये ULFA-Iच्या कॅम्प्सवर अशा प्रकारचा हल्ला केल्याची कोणतीही माहिती अजूनपर्यंत भारतीय लष्कराकडून देण्यात आलेली नाही. गुवाहाटीतले भारतीय लष्कराचे PRO lieutenant colonel Mahendra Rawat यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार लष्कराकडून अशा प्रकारचं ऑपरेशन करण्यात आल्याचे कोणतेही इनपुट मिळालेले नाही. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनीही यानंतर प्रतिक्रिया दिली. राज्य सरकारकडून आसाम पोलीस अशा प्रकारच्या कोणत्याही हल्ल्यामध्ये सहभागी नव्हते. आसामच्या भूप्रदेशावर कोणतंही ऑपरेशन राबवण्यात आलं नाही असं शर्मा यांनी स्पष्ट केलंय. पण आता भारतानं हल्ले केल्याच्या दाव्यामुळे चर्चेत आलेली ULFA-I संघटना नक्की आहे काय तर एप्रिल 1979 मध्ये paresh baruah, अरबिंदा राजखोवा, अनुप चेतिया या तरुणांनी एकत्र येत आसामच्या सिबसागर शहरात United Liberation Front of Assam म्हणजेच ULFA या संघटनेची स्थापना केली. आसामी लोकांसाठी स्वतंत्र आणि वेगळं राज्य तयार करणं हा या संघटनेचा उद्देश होता. 1980च्या दशकात या संघटनेनं भारताविरुद्ध लष्करी कारवाया करायला सुरुवात केली. त्यामुळे भारत सरकारनं 1990 मध्ये अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट 1967 अर्थात UAPA कायद्याअंतर्गत United Liberation Front of Assam या संघटनेवर आणि त्यांच्याशी संबंधित विंग्स, फॅक्शन सगळ्यावर बंदी घातली होती. पुढे 2011च्या आसपास उल्फामध्ये फूट पडली. त्यामुळे ULFA इंडिपेंडंट आणि ULFA प्रो टॉक्स फॅक्शन असे दोन वेगळे गट तयार झाले. ULFA-I या संघटनेचा प्रमुख परेश बरुआचा भारत सरकारसोबत शांततेसंबंधी चर्चा करायला विरोध होता. तर ULFA प्रो टॉक्स फॅक्शनचे प्रमुख अरबिंदा राजखोवा यांनी भारत सरकारविरुद्ध संघर्षाची भूमिका न घेता शांतता राखण्यासाठी चर्चा करण्याची तयारी दर्शवली होती. डिसेंबर 2023 मध्ये ULFA प्रो टॉक्स फॅक्शननं भारत सरकार आणि आसाम राज्य सरकारसोबत शांतता करारावर सही केली. त्यानुसार ULFA प्रो टॉक्स फॅक्शननं हिंसेचा मार्ग सोडून त्यांची सगळी हत्यारं, शस्त्र सोडून देत लोकशाही मार्गाने शांततेचा स्वीकार केला होता. पण ULFA-I कडून मात्र हिंसक पद्धतीनं भारताविरोधी कारवाया अजूनही सुरूच आहेत. ULFA-I कडून सतत भारतीय लष्कराच्या कॅम्प्स आणि सैनिकांवर हल्ले सुरूच असतात. या संघटनेची स्थापना आसाममध्ये जरी झाली असली तरी सध्या म्यानमारच्या सीमेपलीकडे ULFA-Iचे अनेक कॅम्प्स असल्याचं सांगण्यात येतं. तिथूनच या संघटनेच्या भारताविरोधी कारवाया सुरू असतात. नोव्हेंबर 2023 मध्ये अशाच पद्धतीनं आसाममध्ये भारतीय लष्कराच्या कॅम्पबाहेर ग्रेनेड हल्ला करण्यात आला होता. हा हल्ला ULFA-I या संघटनेनंच केला होता. या हल्ल्यानंतर NIAने paresh baruah आणि इतर 5 जणांच्या विरोधात चार्जशीट दाखल केली होती. पण गेल्या काही दिवसांमध्ये ULFA-Iची लीडरशिप कमकुवत झाल्याचं बोललं जातंय. मागच्या वर्षीही जानेवारी महिन्यात अशाच पद्धतीनं या संघटनेच्या कॅम्प्सवर हल्ला झाला होता असं ULFA-Iचं म्हणणं होतं. याआधी मे महिन्यात ULFA-Iचा सिनियर कमांडर रुपोम असोमला आसाम पोलिसांनी अटक केली होती. आता रविवारच्या हल्ल्यात लेफ्टनंट जनरल नयन मेधीचाही मृत्यू झालाय. त्यामुळे सध्या ULFA-Iचा अरुणडॉय दोहेटिया हा एकटाच महत्त्वाचा व्यक्ती म्यानमारमध्ये सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. आता म्यानमारमध्ये ULFA-Iच्या कॅम्प्सवर झालेला हल्ला भारतीय लष्करानं केलेला नसला तरी ULFA-Iच्या 3 टॉप कमांडरचा मृत्यू झाल्याच्या बातम्या आल्यात. त्यामुळे आसाममधल्या बंडखोर गटांच्या विरोधातल्या लढ्याला आणखी मजबूत करणं ही गोष्ट भारतासाठी महत्त्वाची आहे. आता भारतीय लष्करानं आपण हल्ला केल्याचा दावा फेटाळलाय. त्यामुळे ULFA-Iच्या कॅम्प्सवर हल्ला कोणी केला याबाबत येत्या काही दिवसात कोणती माहिती पुढे येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.